जिल्हा सत्र न्यायालयामध्ये शिपाई हमाल या पदाची लेखी परीक्षा तसेच चपळता चाचणी आणि इंटरव्ह्यू सर्व प्रोसेस झालेले आहेत, परंतु आता विद्यार्थी निकालाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. तर पाहूया आपण कोणते विद्यार्थी सिलेक्शन लिस्टमध्ये या ठिकाणी पात्र होणार आहेत आणि किती प्रमाणामध्ये कट ऑफ हा लागू शकतो किंवा तसेच तुम्हाला चपळता चाचणीमध्ये आणि इंटरव्ह्यूमध्ये तसेच लेखी परीक्षेमध्ये टोटल मिळून किती मार्क घेतल्याच्या नंतर तुमचं सिलेक्शन यादीमध्ये नाव येऊ शकते. तर या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात पहिली गोष्ट तुमच्या लक्षात आलेली असेल की कट ऑफ हा प्रत्येक जिल्ह्यानुसार हा वेगवेगळा लागतो, कारण जी काही थेरी एक्झाम होती त्यामध्येच आपल्याला कळालेलं आहे की प्रत्येक जिल्ह्यानुसार आणि प्रत्येक जिल्ह्याच्या जागेनुसार हा प्रत्येक जिल्ह्याचा कट ऑफ कसा होता, वेगवेगळा होता. तर सिलेक्शन यादीमध्ये सुद्धा जो कट ऑफ असणार आहे तो वेगवेगळा असणार आहे. परंतु यामध्ये काही गोष्टी अशा झालेल्या आहेत की मित्रांनो, तुमचा जो हा कट ऑफ असतो किंवा इथून पुढचं जे काही प्रोसेस असते, काही भंडारा जिल्हा वगैरे काही एक दोन जिल्ह्यांनी ह्या ठिकाणी मार्क टाकले होते, परंतु हमखास नव्याण्णव टक्के जिल्ह्यांनी तुमची या ठिकाणी चपळता चाचणी आणि चपळता चाचणीचे मार्क तुम्हाला दिलेले नाहीत. किती पडले, डायरेक्ट तुमचे इंटरव्ह्यूज पात्र असणाऱ्या विद्यार्थ्यांची यादी लावलेली आहे. तर आता सुद्धा या ठिकाणी बऱ्याच प्रमाणामध्ये नव्याण्णव टक्के म्हणजे शंभर टक्के या ठिकाणी गृहीत धरलं तरी चालतंय की तुमचे मार्क एकूण टोटल या ठिकाणी मार्क तुमचे प्रकाशित केले जाणार नाहीत. उदाहरणार्थ स्किल टेस्ट असेल, त्याच्यानंतर थेरी एक्झाम असेल, इंटरव्ह्यू असेल, यामध्ये जेवढे काही टोटल तुमचे मार्क मिळालेले आहेत ते तुमचे मार्क प्रकाशित केले जाणार नाहीत, कारण डायरेक्टली या ठिकाणी सिलेक्शन यादी आणि वेटिंग यादी अशा प्रकारच्या दोन याद्या या ठिकाणी लावल्या जातील आणि त्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचं नाव आलेलं आहे तो विद्यार्थी त्या ठिकाणी सिलेक्ट असं आपल्याला गृहीत धरायचं आहे. तर यामध्ये बरेच विद्यार्थी संभ्रमामध्ये आहेत की असं जर झालं तर आम्हाला या ठिकाणी कसं कळणार की आम्हाला किती मार्क मिळालेले आहेत किंवा किती मार्कच्या बेसवर आमचं या ठिकाणी सिलेक्शन होईल. तर या ठिकाणी पहिली गोष्ट लक्षात घ्या, तुमचा जो कट ऑफ असणार आहे हा वेगवेगळ्या प्रकारचा कट ऑफ असणार आहे, तुम्ही लेखी परीक्षेमध्ये पाहिलेलंच असेल. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच विद्यार्थ्यांनी चपळता चाचणी परीक्षा दिलेली आहे तसेच मुलाखत दिलेली आहे, अशा विद्यार्थ्यांसाठीच हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण असणार आहे. तर पहा, ज्या विद्यार्थ्यांनी चपळता चाचणी ही परीक्षा दिलेली आहे आणि मुलाखत दिलेली आहेत अशामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यानुसार हा कट ऑफ हा वेगवेगळा असू शकतो, हा देखील तुम्हाला माहित आहे. परंतु या ठिकाणी जी काही चपळता चाचणी होती ती दहा गुणाची होती आणि जी काही मुलाखत होती ती दहा गुणाची होती. आता यामध्ये एक जो मुद्दा आहे तो तुम्ही तिथे सोडून द्यायचा, कोणता, लेखी परीक्षेचा. लेखी परीक्षेचे मार्क इथे तुम्हाला या ठिकाणी गृहीत धरायचे नाहीत. तर जे काही चपळता चाचणी आहेत, जर या चपळता चाचणीमध्ये तुम्हाला सात प्लस सेवन प्लस आणि मुलाखतीमध्ये एट प्लस जर तुम्हाला असे गुण असतील तर मित्रांनो तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होण्याचं शंभर टक्के चान्सेस आहे. ओके, आणि त्यानंतर जे काही उरलेले विद्यार्थी असतील सातच्या खाली चपळता चाचणीमध्ये आणि इंटरव्ह्यूमध्ये आठच्या खाली असतील असे विद्यार्थी या ठिकाणी वेटिंग लिस्टमध्ये पात्र होऊ शकतात.
तुम्हाला लागली ज्यावेळेस तुम्ही चपळता चाचणी दिली आणि ज्यावेळेस तुम्ही मुलाखत दिली त्यावेळेस तुम्हाला कळालेलं असेल की तुम्हाला दहा पैकी किती गुण मिळतात, इंटरव्ह्यूला किती गुण मिळतात आणि चपळता चाचणीला किती गुण मिळतात, त्या आधारावरच तुमचं आता ह्या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. लेखी परीक्षा दिली, ठीक आहे, लेखी परीक्षा तुम्ही पास झाला तो मुद्दा वेगळा राहिलेला आहे, परंतु चपळता चाचणी आणि मुलाखत ही अत्यंत महत्त्वाची आहे. मुलाखतच या ठिकाणी सर्वात महत्त्वाची जी असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, तुमची ही मुलाखत आहे. मुलाखतच या ठिकाणी तुमची निवड ठरू शकते आणि मुलाखत जर तुम्ही व्यवस्थित दिली नाही किंवा काही प्रश्न असतात त्या प्रश्नाचं नकारात्मक उत्तर जर दिले मित्रांनो तरी तुमचं या ठिकाणी सिलेक्शन रद्द होऊ शकते. का होऊ शकते? कारण तुम्हाला या ठिकाणी एक मी उदाहरण सांगतो, जे बॉम्बे हायकोर्टाची एक्झाम झालेली होती Clerk या Clerk या पदासाठी, ओके, Clerk या पदासाठी जी काही एक्झाम झालेली होती त्या एक्झाममध्ये जो काही विद्यार्थी होता एक्स वाय झेड, त्याचं नाव घेऊ शकत नाही मी या ठिकाणी, तर त्या विद्यार्थ्याला मित्रांनो जी काही नव्वद पैकी लेखी एक्झाम होती त्यामध्ये त्याला पासष्ट मार्क मिळालेले होते. किती होते? पासष्ट. तुम्हाला माहिती आहे पासष्ट मार्क हे अत्यंत उत्तम आणि चांगले मार्क आहेत. ओके, आणि त्यानंतर त्याची काय लेखी एक्झाम सॉरी टायपिंग एक्झाम होती, त्या टायपिंग एक्झाममध्ये त्याला तेरा मार्क मिळाले होते वीस पैकी, ओनली इंग्लिशच असते. तर तुम्हाला माहिती आहे पासष्ट आणि तेरा एकदम चांगले नंबर एक मार्क आहेत. तुम्हाला असं कळालेलं असेल की आता ह्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन फिक्सच आहे, परंतु नाही मित्रांनो, ह्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी इंटरव्ह्यूमध्ये घोळ केला, इंटरव्ह्यूमध्ये चुकीचे उत्तर, चुकीचे याचा अर्थ म्हणजेच खोटं बोलले, तर खोटं बोलले तर खोटं बोलायला ह्या ठिकाणी तुम्हाला जमत नाही किंवा काही उत्तर अपेक्षित एक दोनच प्रश्न असतात, त्या प्रश्नाचे उत्तर त्यांना अपेक्षित असतात आणि तोच तुमचे तेच प्रश्न तुमचे या ठिकाणी सिलेक्शन गृहीत धरतात किंवा ठरवतात. तर ह्या मुलाने त्या प्रश्नाचं योग्य उत्तर दिले नाही किंवा खोटं बोललं तर ह्याला डायरेक्ट वेटिंगला सुद्धा ठेवलं नाही मित्रांनो, डायरेक्ट सिलेक्शन यादीमधून ह्या विद्यार्थ्याला बाद केलेलं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, या ठिकाणी इंटरव्ह्यू थोडंसं जास्त मार्काला होता, चाळीस मार्काला होता इंटरव्ह्यू, त्याच्यामुळे जास्त इफेक्ट पडला हायकोर्टामध्ये. परंतु आता या ठिकाणी थोडंसं कमी आहे, केवळ दहा मार्काला इंटरव्ह्यू आहे आणि चपळता चाचणी देखील दहा मार्क, एकूण वीस मार्क तुम्हाला या ठिकाणी गृहीत धरायचे आहेत. सर एकंदरीत ज्या विद्यार्थ्याचं इंटरव्ह्यू आणि चपळता चाचणी चांगली गेलेली असेल मित्रांनो शंभर टक्के त्या विद्यार्थ्याचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच कट ऑफ. तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे की कट ऑफ आपल्याला गृहीत धरता येत नाही, कारण प्रत्येक जिल्ह्याचा कट ऑफ हा वेगवेगळा असतो. फक्त तुम्ही गृहीत धरू शकता की तुमची चपळता चाचणी आणि इंटरव्ह्यू वेल डन गेला असेल तर तुमचं सिलेक्शन शंभर टक्के आहेच.